नमस्कार, मी अश्विनी भांडे. तुम्हाला माहिती आहे आज मी कुठे आली आहे? आज मी अशा ठिकाणी आली आहे जिथे खूप मोठ्या जनसंख्येने गणेशोत्सव साजरा केला जातो, म्हणजेच लालबाग. ज्याप्रमाणे लालबागला उत्सवाचा वारसा लाभलाय, त्याचप्रमाणे खाद्य संस्कृतीचा सुद्धा वारसा लाभलाय. G W खामकर इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार customize मसाले बनवून मिळतील. नमस्कार काकू, कशात तुम्ही? तुमचं नाव काय?
ज्योती संजय गरड.
कुठून आलात?
विक्रोळीहून आली.
कुठून आलात तुम्ही?
मी कुर्ल्याहून आले.
कुर्ल्यावरून. कुठून आलात तुम्ही?
भाईंदर.
भाईंदरवरून आलो.
सध्या तुम्ही कुठला मसाला अ, बनवायला टाकलाय?
मालवणी मालवणी मसाला.
हेच चवीबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय? म्हणजे इतर मसाले आणि या मसा G W खामकर मसाल्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
अ, फरक मेन म्हणजे अ, एक तर कलर छान येतो भाजीला आणि अ, दुसरं म्हणजे अ, ख- एक काही मसाले खाल्ल्यानंतर पोटात जळजळ वगैरे होणं असे प्रकार होतात, तर याच्या यांच्या बाबतीत आम्हाला तसा अनुभव नाही आला. अ, चव आणि कलर हे दोन्ही पण छान अगदी.
G W खामकर मसाल्यामुळे तुम्हाला काहीही त्रास झालेला नाही आहे.
मसाल्याची हे चांगली टेस्ट चांगली आहे आणि फ्रेश असतो सगळा मसाला.
इतर मसाला आणि G W खामकर मसाला याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
जमीन आसमानाचा फरक आहे.
तो कसा?
तो असा की आम्ही जे जे म्हणजे मसाले देतो की नाही, गरम मसाले त्याच्यामध्ये मिक्स, ते व्यवस्थित मापानुसार येतात आणि त्याची चवही तशीच असते. कारण आम्हाला बाहेरचे मसाले कधी आम्ही घेतला तर तेवढी चव लागत नाही. म्हणजे जे पण भाजी आपण करू किंवा एखादं चिकन मटन करू तर त्याला एवढा म्हणजे सुगंध नाही येत, जेवढा खामकर मसाल्यांचा आमच्या येतो सुगंध, तसा नाही आहे बाहेरच्या मसाल्याचा.
तर तुम्ही किती वर्षांनी आलाय?
वर्षाने गेले मे मे मेला आलेलो.
म्हणजे मसाले संपले घरचे आणि तुम्ही इथे आलात. सो तुम्हाला G W खामकरचा मसाला आणि इतर मसाल्यामध्ये काय फरक जाणवतोय?
नाही, पण इतर मसाले नाही आम्ही घेत ना.
अरे बापरे, ऐकलत का? इतर मसाले युजच करत नाही, म्हणजे फक्त G W खामकर. म्हणजे बाकी मसाल्यांची कॉस्ट आणि G W खामकर मसाल्याची कॉस्ट काय, कसा फरक आहे?
कॉस्ट वाईज पण ह्यांचं रिझनेबलच आहे, कारण की लास्ट लास्ट इयर आम्ही अ, आधी खूप साऱ्या दुकानात चौकशी केली होती आणि नंतर मग आम्ही ह्यांच्याकडे चौकशी केली, तर आम्हाला रिझनेबल ह्यांच्याकडेच वाटलं, म्हणून लास्ट इयर आम्ही ह्यांच्याकडेच बनवला.
बरं, तुम्हाला या मसाल्यांबद्दल काय सांगायचंय?
काय नाही, चांगला असतो हा मसाला.
चांगला असतो.
हो.
आणि तुम्हा म्हणजे तुम्ही पहिलेपासून हाच मसाला वापरता. आता तुम्ही कुठला मसाला हे केलाय? म्हणजे मालवणी मसाला.
मालवणी मालवणी मालवणी.
कुठला मसाला बनवायला आलाय तुम्ही?
आम्ही ऍक्च्युली मालवणी मसाला बनवलाय.
गेली पंधरा वर्ष झाली आम्ही इथून घेतो. आम्हाला ह्या दुकानावर पूर्ण पूर्ण विश्वास आहे.